सोलापूर पुणे महामार्गावर अरण गावाजवळ दुचाकीला कारची पाठीमागून धडक, दोन पुरुष जखमी. दिनांक 28 जून 2024 रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर अरण गावाजवळ हॉटेल निसर्गसमोर सोलापूरवरून पुण्याकडे जाणाऱ्या एका भरधाव कार क्रमांक MH 12 NU 3662ने अरणवरून वरवडे येथे जात असताना दुचाकी क्रमांक MH 45 H 4827ला पाठीमागून जोरदार धडक दिली असून या अपघातात दोन पुरुष किरकोळ जखमी झाले असून सदर दोन्ही जखमी झालेल्या व्यक्तींना वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिकेमधून मोडनिंब येथील खाजगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी वरवडे टोल प्लाझा येथील डॉक्टर महेंद्र ताकतोडे आणि रुग्णवाहिका चालक श्री सागर फटे यांनी वरवडे टोलनाका येथील गस्ती पथक आणि मोडनिंब महामार्ग पोलीस मदत केंद्राच्या कर्मचाऱ्यांच्या मदतीने दाखल केले असून या अपघातात जखमी झालेल्या पुरुषाचे नाव श्री हरिभाऊ तुकाराम वाघमारे, वय वर्ष 66 आणि श्री नवनाथ दत्तू इंगळे, वय वर्ष 55, हे दोघेही राहणार अरण, तालुका माढा येथील रहिवासी आहेत. सदर अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक, मोडनिंब महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी श्री मल्लिकार्जुन सोनार साहेब PSI आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. सदर अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी श्री तांबोळी साहेब आणि श्री माळी साहेब यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख श्री संतोष खडके साहेब यांनी दिलेली आहे.